राज्यात ढगाळ वातावरण, उन्हाचा चटका आणि उकाडा अनुभवायला मिळतोय. राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने दिलाय. मान्सूनने संपूर्ण देशातून कालच निरोप घेतलाय. आज राज्यात पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक आणि कोल्हापूर व पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मुंबई, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तसंच उर्वरित राज्यात मात्र कोरड्या हवामानाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय. शनिवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तसंच रायगड, रत्नागिरी, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात कोरडे हवामान राहील. तर रविवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तर ठाणे, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रात लक्षद्वीप बेटाजवळ चक्राकार वारे वाहत आहेत. त्यांची दिशा दक्षिणेकडे झुकलेली आहे. त्यामुळे 18 ऑक्टोबरच्या दरम्यान लक्षद्वीप परिसरात केरळ, कर्नाटक किनाऱ्यालगत कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा 33 अंश सेल्सिअसच्या घरात गेलाय. ऑक्टोबर हीटचा चटका अनुभवायला मिळतोय. पुढील 2 ते 3 दिवस राज्यात उन्हाचा चटका कायम राहून काही भागात पावसाच्या सरी हजेरी लावतील, तर विविध भागात ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.